हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात सगळे? मजेत ना? मी वैशाली तुम्हा सर्वांचे खूप मनापासून स्वागत करते माझ्या vaishalivlog ह्या यूट्यूब चॅनलवर. आज आम्ही खूप खुश आहोत, कारण की आज माझ्या बहिणीकडे दोन दोन गुड न्यूज आहेत. कारण की माझ्या लहान बहिणीला मुलगाही झाला आहे आणि माझ्या लहान बहिणीने नवीन घरही घेतलेलं आहे. त्यासाठी तिला खूप खूप अभिनंदन. आणि आज आमच्या गोंडस बाळाचे बारसे आहे, त्यासाठी आम्ही सर्व नातेवाईक, मित्र, मैत्रिणी सगळेजण माझ्या बहिणीच्या घरी आलेलो आहोत. सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. आणि आत्ता बारशाला सुरुवात होत आहे आणि आमच्या गोंडस बाळाचे आता नामकरण होणार आहे. आमच्या गोंडस बाळाच्या नामकरणासाठी बाळाच्या आत्यांना बोलवलेलं आहे आणि आमच्या बाळाला दोन आत्या आहेत. दोघी आत्या बाळाच्या नामकरणासाठी आलेल्या होत्या आणि दोघी आत्या खूप छान दिसत आहे. दोघींनीही छान तयारी केलेली आहे. बाळाच्या नामकरणासाठी बाळाचा पाळणा बघा किती सुंदर सजवलेला आहे. सर्व फुलं लावून खूप छान अशी सजावट केलेली आहे. बाळाच्या नामकरणाला आता सुरुवात झालेली आहे. दोघी आत्या पाळण्याच्या आजूबाजूला उभ्या राहिल्या आहेत आणि आता बाळाचा पाळणा बोलून मग बाळाला पाळण्यात टाकलं जाणार आहे. सर्वात आधी आता बाळाची पूजा करून घेतलेली आहे आणि मग आता पाळण्याला सुरुवात होणार आहे. आता आत्याने मस्त बाळाला हातात घेतलेलं आहे आणि आता आपल्या नामकरणाला सुरुवाती होत आहे.
हो रे हो. राम घ्या, हळू घ्या पिवळा. दोन वेळा ना.
हळूहळू.
गोपाळ घ्या, गोविंद घ्या.
आमच्या गोड गोंडस बाळाचे नाव ठेवण्यात आले आहे आणि बाळाचे नाव आहे निर्वेद. खूप सुंदर असं नाव आत्याबाईंनी ठेवलेलं आहे. बाळाच्या आत्याने खूप छान असं नाव दिलेलं आहे बाळाला, निर्वेद. बाळाचा namkaran sohala झालेला आहे आणि आता आत्याबाई उखाणा घेणार आहे. चला तर आता ऐकूया आत्याबाईचे उखाणे.
मंगळसूत्राच्या दोन वाटी, माहेरची सासरची खूण रमाकांतचं नाव घेते सर्वांचा.
ही आहे माझी लहान बहीण आणि आता आमच्या बाळाचे namakaran झालेले आहे. namkaran sohala झालेला आहे. आमच्या सर्व नातेवाईकांनी माझ्या बहिणीसाठी आणि आमच्या गोंडस बाळासाठी छान छान अशा भेटवस्तू आणलेल्या होत्या आणि आता सर्व नातेवाईक बहिणीला भेटवस्तू देत आहेत. सर्वात आधी माझी वहिनी आलेली आहे आणि वहिनीने सुंदर आणि छान अशी साडी आणलेली आहे आणि वहिनीने आधी हळद कुंकू लावून पूजा करून घेतली आणि मग ओटी भरून घेतली आहे. आमच्या वहिनीची पूजा करून झालेली आहे. वहिनीने ओटीही भरून घेतलेली आहे आणि वहिनीची ओटी भरून झाल्यानंतर आता आमचे जे बाकीचे नातेवाईक होते, मामा, मावशी, काका, आत्या सर्वांनी छान छान अशा भेटवस्तू दिल्या आणि त्यानंतर आमचे भाऊजींचेही नातेवाईक आलेले होते. भाऊजींचेही आत्या, मामा, काका सर्व नातेवाईकांनी आमच्या बहीण आणि भाऊजींना खूप छान छान अशी भेटवस्तू दिल्या आणि नवीन घराच्या खूप साऱ्या शुभेच्छा दिल्या आणि आमच्या गोंडस बाळालाही खूप सारे आशीर्वाद दिले. आजचा दिवस माझ्या बहीण आणि भाऊजींसाठी खूप खास आहे. आज त्यांच्या आयुष्यातला खूप मोठा आनंदाचा क्षण आहे, कारण की आज त्यांचं स्वप्न साकार झालेलं आहे, त्यांचं नवीन घर झालेलं आहे. बहिणीला सर्वात जास्त आनंद एकाच गोष्टीचा होता की माझ्या नवीन घरामध्ये माझ्या येवल्याशा पावलांनी माझ्या बाळाचं आज स्वागत होणार आहे आणि आज माझ्या बाळाचे नवीन घरामध्ये बारसे होणार आहे. सर्वांना खूप आनंद झालेला होता. सर्वांनी माझ्या बहिणीला खूप सारे आशीर्वाद दिले आणि आमची पूजाही छान झाली होती आणि आमच्या बाळाचे बारसेही खूप छान झाले होते. सर्वांनी खूप छान छान अशा भेटवस्तूही दिल्या. आम्हीही माझ्या बहिणीसाठी खूप छान अशी भेटवस्तू घेऊन गेलेलो होतो. आम्ही पण बहिणी आणि भाऊजींना पूजा वगैरे करून छान अशी भेटवस्तू दिली. बारसं झालं होतं. बारसं झाल्यानंतर बहीण भाऊजींची पूजा करून त्यांना छान छान अशा भेटवस्तूही देऊन झालेल्या होत्या आणि आता सर्व पाहुणे मंडळी खाली हॉलमध्ये जेवण करण्यासाठी खाली गेलेले होते. बाळ रडत होतं म्हणून बहिणीने बाळाला घेतलं आणि पाळण्यात टाकलं होतं आणि बाळाला छान असा झोका देऊन बाळासाठी गाणे बोलत होती आणि बाळाला झोपवण्याचा प्रयत्न करत होती. आमच्या बाळाचे बारसे खूप छान झाले होते आणि बाळाला सर्वांनी खूप सारे प्रेम दिले, आशीर्वाद दिले आणि नवीन घराच्या बहिणीला खूप साऱ्या शुभेच्छाही दिल्या होत्या. तुम्हाला आमच्या बाळाचे बारसे कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला आमच्या बाळाचे नाव आवडले का तेही कमेंट करून नक्की सांगा.